नाद करता काय? कराल का नाद परत? मुंबई इंडियन्स, मुंबई पलटणचा विषय हार्डच. सलग चौथ्या विजयासह तिसऱ्या स्थानी झेप. हैदराबाद सोबत हे 3 संघ झालेले आहेत, गॅसवर बसलेले आहेत. तर हिटमॅन रोहित शर्माच्या वादळी खेळीच्या जोरावर मुंबई इंडियन्सने IPL 2025 मधील 46व्या सामन्यात सनरायझर्स हैदराबादवर 7 विकेट्सने विजय मिळवला. ट्रेंट बोल्ट याच्या धारदार बॉलिंगच्या जोरावर मुंबईने आधी हैदराबादला त्यांच्याच होम ग्राउंडवर 143 धावावर रोखलं होतं. यानंतर मुंबई इंडियन्सने 15.4 ओव्हरमध्ये 144 धावांचं आव्हान पूर्ण केलं. मुंबईकडून रोहित शर्मा याने 46 बॉलमध्ये 8 चौकार आणि 3 षटकारांच्या मदतीने 70 रन्स केल्या. मुंबईने यासह सलग चौथ्या तर एकूण पाचवा विजय मिळवला आहे. मुंबईच्या 26 बॉल राखून मुंबई इंडियन्सने हा विजय मिळवला. याचा नेट रन रेटमध्येही मुंबई इंडियन्सला फायदा झाला आणि मुंबई इंडियन्सने रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर, पंजाब किंग्स आणि लखनौ सुपर जायंट्स या टीमांना मागे टाकून तिसऱ्या स्थानावरती झेप घेतलेली आहे. तर मुंबई इंडियन्स तिसऱ्या स्थानावरती पोहोचवलेला आहे मुंबई इंडियन्स. आणि हैदराबादसह चेन्नई super Kings, Rajasthan Royals, Kolkata night riders हे 3 संघ आता गॅसवर बसलेले आहेत. त्यांची या IPLमधून हकालपट्टी होण्याच्या मार्गावरती आहे. मुंबई इंडियन्सने या विजयासह रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर, पंजाब किंग्स आणि लखनौ सुपर जायंट्स या संघांना मागे टाकून मुंबई इंडियन्सने तिसऱ्या क्रमांकावरती झेप घेतलेली आहेत. तर हैदराबाद, चेन्नई सुपर किंग्स आणि राजस्थान रॉयल्स हे IPL 2025च्या स्पर्धेतून थोडक्यात बाहेरच होतील. त्यांचे सर्व सामने आता करो किंवा मरो असणार आहेत. त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत 6-6. 6 सामन्यापैकी 6 सामने त्या तिन्ही संघांना जिंकावे लागतील, तरच ते संघ टॉप 4मध्ये जातील, नाहीतर ते संघ गॅसवर बसलेले आहेत. हे 3 संघ मुंबई इंडियन्सच्या विजयाने IPL 2025च्या स्पर्धेतून बाहेर होण्याच्या मार्गावरती आहेत. तर चेन्नई सुपर किंग्स, हैदराबाद आणि राजस्थान यांनी एक जरी सामना गमावला तर ते या IPL 2025मधून बाहेर होतील. आणि मुंबई इंडियन्सचे सामने शिल्लक आहेत आता 5. तर 5 सामन्यांपैकी मुंबई इंडियन्सला फक्त 3 सामने टॉप 4मध्ये जाण्यासाठी जिंकावे लागणार आहेत. तर मुंबई इंडियन्सची टीम टॉप 2मध्ये देखील जाऊ शकते. तर टॉप 2मध्ये जाण्यासाठी मुंबई इंडियन्सच्या 5 सामन्यांपैकी त्यांना 4 सामने जिंकावे लागतील आणि हे मुंबई इंडियन्सची टीम आता करू शकते. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्सची टीम टॉप 2मध्ये जाईल का टॉप 4मध्ये जाईल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.